मी बनवणार आहे आज भाकरवडी. तुम्ही कधीच खाल्ली नसल अशी भाकरवडी बनवते. आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आता आपण रेसिपी सुरू करू. आपण पहिला घेतलाय मैदा. आपण मैदा घेतलाय. आता त्याच्यात थोडंसं बेसन पीठ घालू. गरम केलेलं तेल टाका आणि हे चांगलं तेलात मिक्स करून घ्या. पाणी टाकून मळून घ्यायचं. जास्त पातळ नाही मळायचं, घट्ट मळायचं. थोडंसं तेल टाकू आपण आणखीन, म्हणजे तेलाने मऊ होईल. थोडं वेळ याला भिजून देऊ मळून झाले. हे बघा आपलं झालं पीठ मळून. तुम्ही पण असंच पीठ मळून घ्या. आणि आता हे थोडा वेळ आपण भिजून देऊ, तोपर्यंत आपण मसाला तयार करू. गॅस पेटवला, तवा टाकला, थोडेसे धने घ्यायचे, बडीशेप, तीळ घेतले, थोडे जिरे घेतले, थोडस भाजून घेऊया मस्त, थोडस लाल रंग येऊ तोवर. हे बघा आपला मसाला व्यवस्थित भाजलाय. आता आपण काढून घेऊ. हे बघा मस्त लाल झालाय, रंग पण आलाय त्याला. आणि आपण आता इथे लगेच काय करू, थोडासा खोबऱ्याचा तुकडा पण भाजून घेऊ. हे बघा खोबरं पण भाजलंय. आता खोबरं पण काढून घेते, याच्यातच काढते. आता आपण हे भाजून घेतलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकू. त्याच्यात लाल मिरची पावडर चवीपुरती टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. त्याच्यात थोडीशी साखर घालू. आपला मसाला तयार आहे, मिक्सर मधून बारीक करून घेतलाय. आपण आता ते एका प्लेटमध्ये काढू आणि लगेच आपण आता भाकरवडी तयार करायला लागू. पीठ मस्त भिजलं आहे, हे बघा कसं एकदम छान भिजलंय. तर आपण असं उंडा करून घेऊ. आता हे मस्त गोल लाटू. हे मळून घेतलेलं पीठ आपण असं लाटून घेतलं, असं मस्त गोल लाटून घ्यायचं आणि हे साईडचं थोडंसं असं कापून काढायचं. साईडचं कापून काढल्यामुळे ना रोल करायला सोपं जातं. बाकी आपण चारही पण कोपरे कापून घेतलेत.
आता आपण याच्यावर लगेच टोमॅटो सॉस घालू. टोमॅटो सॉस टाकलाय आणि तो मस्त सगळीकडे पसरू. हे बघा, असा मस्त चौकट गेला पाहिजे, असं पसरून घेऊ सगळ्या ह्याच्यावर. हे बघा, आता लगेच आपण याच्यावर मिक्सर मधून काढलेला मगाशी बनवलेला मसाला त्याच्यावर, मसाला पण याच्यावर असाच पसरून घेऊ. बघा, मसाला बनवलेला लगेच याच्यावर टाकू आणि मसाला पण असा चौकून पसरवायचा. बघा, असा मस्त पसरून झालाय. तर लगेच आपण ह्याला त्याचा रोल बनवून घेऊ. बघा, आता हे कसं पसरवलंय, ह्याचा रोल बनवून घेऊ. असं गोल बनवायचा. बघा, आणि इथं कडीला आहे ना चिकटा म्हणून आपण त्याला थोडस साईडला पाणी लावू, असं पाणी लावून घेऊ. मस्त असं गोल बनवू. असं बनवलंय. आता याचे आपण काप करून घेऊ. बघा, असे काप करायचे छोटे छोटे. बघा किती छान काप होते. हे काप आहे ना असे दाबून घेऊ, म्हणजे तळताना मसाला बाहेर नाही निघत. असे काढून घेऊ सगळे काप. हे बघा, सगळे काप केलेले ना असे दाबून सगळे परत काढून घेतले. तर आपण याला ना त्याला टाकून फ्राय करू. हे पहा, तेल पाहिजे असं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यात भाकरवडी फ्राय करून घेऊ. बघा, अशा सोडून घेऊ आणि मस्त फ्राय करून घेऊ. बघा, अशा सोडायच्या, अशी एक एक सोडून घ्यायची म्हणजे चिकटत नाही. अशा सोडायच्या आणि मस्त फ्राय करून घ्यायच्या. थोडस कमी गॅसवर घेऊ म्हणजे जास्त लाल लगेच होणार नाही तळायच्या आधी. पण जास्त तेल जर गरम झालं तर लाल पण होऊ शकते नुसती आणि आतमध्ये कच्ची राहील. हे बघा, आपली भाकरवडी मस्त कडक झालेली आहे. आता आपण काढून घेऊ. बघा, मस्त मस्त तळली भाकरवडी, अशी तळून द्यायची बघा. चला, तयार आहे आपली भाकरवडी, मस्त कडक आणि कुरकुरीत झालेली आहे. आता आपण टेस्ट करून बघू एकदा कशी झाली ती.